ओम साई मंडळ शिवनगर चौधरपाडा साईबाबा मंदिर वर्धापन दिन सोहळा व पालखी सोहळा बालयोगी विशालनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने सोहळा होत असते. वर्धापन दिनानिमित्ताने गावातून पालखी सोहळा टाळ मृदुंगाच्या ग गजरातून काढण्यात येते. या पालखी सोहळ्यात आमने लोणार परिसरातील वारकरी मंडळी व शिवनगर गावातील ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तसेच मान्यश्री दीपक सुरेश पाटील यांच्या हस्ते साईबाबा मूर्तीचे अभिषेक करण्यात आले व साई भंडारा महाप्रसाद संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत व रात्री साडेआठ ते साडेदहा हरिभक्त परायण जितेंद्र महाराज पाटील आमने यांचे शुश्रूषाचे कीर्तन झाले. ओम साई मंडल शिवनगर चौधरपाडा यांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच ओम साई मंडळ शिवनगर चौधरपाडा अध्यक्ष मान्यश्री सुखदेव पाटील साहेब, उपाध्यक्ष संजय पाटील साहेब, मान्यश्री मारुती पाटील साहेब, मान्यश्री हरिश्चंद्र हाल्या पाटील साहेब, पुजारी मान्यश्री गजानन बाला पाटील साहेब, प्रमुख पाहुणे मान्यश्री कृष्णाजी वाकडे साहेब, कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, मान्यश्री भगवान केने साहेब, मान्यश्री नवनाथ चौधरी साहेब, मान्यश्री शशिकांत थले साहेब, मान्यश्री काशीनाथ वाकडे साहेब, मान्यश्री सुरेश चौधरी साहेब व सर्व होम साई युवक मंडळ तसेच मान्यश्री कृष्णाजी वाकडे साहेब व मान्यश्री संजय पाटील साहेबांनी मनोगत व्यक्त केले.
श्री गणेश कुणबी समाज मंडळ, श्री साईबाबा मंडळ आणि यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे या वर्षी आनंदाने, उत्सवाने आणि चांगल्या प्रकारे साईबाबांचा एक दिवसाही देव एक दिवसीय भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि अनेक वर्ष ह्या शिवनगर ते शिर्डी अशी पायी दिंडी सोहळा साईबाबांचा या गावातून जात होता, परंतु काही कारणास्तव आणि या गावातून जी पालखी साईबाबांच्या दर्शनाला जायची आणि खूप लोक त्यावेळेला मग आनंदात आणि उत्साहात जायचे, परंतु मंडळाने असा निर्णय घेतला की रस्त्याला जाताना अनेक अडचणी निर्माण होतात आणि त्या अडचणींवर मात करण्यासाठी मंडळाची फारच एक अटाटाटीचा सामना करावा लागत होता, कारण अनेक गाड्या रस्त्याने चालतात आणि प्रवासी आपले पदयात्री एका रांगेत चालत नाही. साईबाबांचे पदयात्री अनेक अनेक असे ग्रुपने चालत आहेत आणि तिथं कदाचित धोका होण्याचा संभावना धोका होतो आणि म्हणून या मंडळाने चांगला निर्णय घेतला. आणि मी देखील त्यांना सांगितलं की आपल्या गावातून पालखी आपण एक दिवसाची जर काढली तर खूप आनंदाची गोष्ट आणि खरोखर त्या मंडळाला धन्यवाद द्यावा तेवढे थोडे आहेत, कारण या मंडळाच्या माध्यमातून साईबाबांची पालखी संपूर्ण गावात आणि ते निघतो आणि ते पालखीच्या दिवशी आणि संपूर्ण गावाला परिसराला एक भंडाऱ्याचं आयोजन केला जातो आणि अन्नदान अन्नक्षेत्र आणि या ठिकाणी केला जातो. त्या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी अशीच मेहनत चांगल्या प्रकारे घेतलेली आहे आणि असंच कार्य त्यांनी करावं. कारण या साईबाबांच्या मंदिराचं नियोजन केलं त्यावेळेला मला वाटतं या मंडळींनी खूप मेहनत घेतली आणि आम्ही देखील त्यांना सपोर्ट चांगल्या प्रकारे केला. याच्यासाठी तर आपल्या गावामध्ये आमच्या गावा आपल्या गावामध्ये अनेक मंदिरं आहेत आणि परंतु या ठिकाणी साईबाबाचं मंदिर झाला आणि शिर्डीला न जाता या ठिकाणी गुरुवारी लोक दर्शनाला येतात आणि सर्वांना त्याचा लाभ प्राप्त होतो. आणि या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी कोणत्याही प्रकारे खचून न जाता आपण चांगल्या प्रकारे कार्य करता आणि असं करत राहावं आणि देणारे दान देणगी देणारे अनेक लोक आहेत आणि आपल्याला सहकुशीने मदत करतील आणि आपण देखील सर्व सदस्यांना घेऊनच विचार विनिमय करून हे कार्य करावं. कारण तो या हा खेळ एकट्याचा नाही, सर्वांना घेऊन गेलो पाहिजे. आणि या मंडळाने असंच बरेच वर्ष झाली चांगल्या प्रकारे ते काम करतायत आणि त्यांनी असं करावं की जेणेकरून आपल्या सर्व गावातील मंडळी याला जोडली पाहिजे आणि ते जोडतायत. आज पालखीला बघितलं की साईबाबांची पालखी जवळजवळ दोनशे ते चारशे लोक इथून पालखीला पालखीच्या सोबत होते, गावात तर अनेक लोक. आणि आज आमच्या गावामध्ये दोन मृत्यू झालेले आहेत, दोन लोक आमचे आमच्याच कुटुंबातले. त्यामुळे काही मंडळी या ठिकाणी येऊ शकली नसतील, परंतु दुःखाचा सावट असल्यामुळं परंतु साईबाबाच्या दर्शनाला अनेक मंडळी या ठिकाणी आली आणि त्यांचा दर्शनाचा लाभ त्यांनी घेतला. ह्या मंडळाला माझ्याकडनं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांनी हे कार्य चालू ठेवावं. या साईबाबांचा भंडारा अनेक प्रकारचा मोठा होईल. मला तर बोलायचं आहे की या ठिकाणी आपण जर गवताव सुरेश भंडारी सुरेश चौधरी आणि किशोर भंडारी आपण इथं गवतावर जेवण घालतो, तर आमचा आपला मानस आहे हे कॉन्क्रीट तरी झाला पाहिजे इथं, का तर ते भंडाऱ्याचं एक मंदिराला साधन होईल. आणि अनेक अडचणी आपल्या गावात येतात काम करण्यासाठी, तर सर्वांनी आपण त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. इथं कोणाची काही मालकी नाही आहे आणि चांगलं काम आपण सर्वजण करतात. आणि दोन दिवसापूर्वी कालच आमच्या सुरेश चौधरींच्या वडिलांच्या स्मरणार्थ एक क्रिकेटची स्पर्धा भरवली आणि खरोखर असे आम्ही सर्वजण एकत्र राहिलो तर आमच्या गावाचा विकास झाल्यावर राहणार नाही. कारण आमच्या गावाला हसतात लोक, का एवढा मोठे आमचे कार्यकर्ते आहेत आणि गावात जायला रस्ता नाही. लोणार टू चौधरपाडा बघितल्यानंतर आमच्या तोंडावर लोक बोलतायत, परंतु आपला छोटासा कार्यकर्त्यांचा खेळ नाही. इथं करोडो रुपयाचे त्या लक्ष रस्त्याला निधी लागणार आहे. देखील आपण पंतप्रधान सडक आणि मुख्यमंत्री सडक योजनेमधून या रस्त्याचा सर्वे झालेला आहे. आणि जर समजा मार्चपर्यंत मार्चच्या नंतर जर होत मार्चपर्यंत होत नसेल तर आपण जरूर आंदोलन करणार आहे. आणि सर्व ग्रामस्थांनी देखील आपण एकत्र यायला पाहिजे, कारण ह्या गोष्टी भांडल्याशिवाय काय होणार नाही. का जंगलामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते बनवले, या ठिकाणी आमदार खासदार निवडून येतात आणि एवढ्या मोठ्या गावामध्ये आपण मोठी गाव आहेत, जवळजवळ तीन हजार लोकसंख्येचं गाव आणि दोन हजार मतदार आहेत आपल्या शिवनगरमध्ये, परंतु आपल्याला दाद दिलेली नाही त्या लोकांनी, त्याच्याबद्दल आपल्याला काही त्यांना आता काही बोलायचं नाही. परंतु आपण सर्वांनी एकत्र राहिलो तर आपण चांगला काम करू शकतो आणि या मंडळाने घेतलेला कार्य असाच सतत चालू राहावा अशी अपेक्षा ठेवतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्री साईबाबा.
ओम साई कृपा मंडळ शिवनगर चौधरपाडा तसेच श्री गणेश कुणबी समाज उन्नती मंडळ यांच्या परिश्रमाने आणि दानशूर व्यक्ती आमचे गावचे राजकीय आणि सामाजिक याच्यातून सर्व दानशूर व्यक्तींनी सरळ आपल्या इथे संकल्पना केली साईबाबाच्या मंदिराची. आणि साईबाबा मंदिराची तर केली आता की आता वाकडे साहेबांनी सांगितले तर खरोखरच की आपल्या गावामधून जर पालखी फिरवली तर गावामध्ये जर असे एक मोसम तयार होतो की चांगल्या प्रकारचा मोसम तयार होतो, तर त्याच्यासाठी आपण गावामध्ये पालखी फिरवण्याचा एक दिवशी विचार केला आणि दोन वर्षापासून पालखी आपण गावामध्ये फिरवतो आणि तिकडनं आल्यानंतर भ भजन कीर्तन याच्यानंतर आपल्या दिवशी महाप्रसादाचा आयोजन केला जातो. तरी आणि साईबाबांच्या चरणी एवढीच मस्त की आमच्या चरणी आहे की स आमच्या गावावर सर्व लोकांना की सम सुख समृद्धी लाभो हीच आमची साईबाबा कृपे चरणी प्रार्थना आहे. ओम साईराम.
दर्शन मात्रे मा सावन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर प्रवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा भक्ताय सन्ना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुंदर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा सावन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. काळ ब्रह्मांडी माला विषय काळ त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी माला त्रिपुर वाहे तुझा. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वालू भावती ओ वालू तुझ कुलवडा. जय देव जय देव. गौरा भोळा नैनी दिसाला, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माला. त्रिभुवने उधळ श्रीकंठ गेला, ऐसा शंकर शोभे वनमाला गेला. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वालू भावती ओ वालू तुझ कुलवडा. जय देव जय देव. देवी जय सागर मंथन केले, त्यामध्ये अवचित हळ सापडले. तो आशुपान भाषण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझ कुलवडा. जय देव जय देव. सुंदर
इथं दे ना अर्धी.
रामदास अंतरी. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझ कुलवडा. जय देव जय देव. परिवार सुंदर मनारी, पंचानन मनमोहन सुखकारी. कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुनील रामदास अंतरी. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वालू पार्वती ओ वालू तुझ कुलवडा. जय देव जय देव. भारी तुम्ही संसारी, अनाथाचे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी धर्म मनाची वारी, हरी पडलो आता संकटी वारी. जय देव जय देवी जय साधुवती व महिषासुरवती सुरवरी विचारी संजोरी. जय देव जय देव. देवोनी माला दुलायचे नाही, चारी प्रतून होरे काही. काही दिवा पडलो प्रवाही, तेतू वंदाला होते तुला सर्वाई पावस लाई. जय देव जय देवी जय साधुवती व महिषासुरवती सुरवरी सर्व तारीख संजोरी. जय देव जय देव. प्रसन्न प्रसन्न होती श्रीदासा, श्रीदापासून थोडी करून आशा. आंबे तुझा तोंड भरपूर आशा, नरलिंगाला प्रकट कैलेशा. जय देव जय देव जय साधुवती व महिषासुरवती सुरवरी सर्व तारीख संजोरी. जय देव जय देव. आरती साई बाबा सौख्य दाता, देवा चरण रजवरी आरती साई बाबा चालुक्य आनंद स्वरूपे नाही बंद गोरंग श्रीरंग भोळा श्रीरंग आरती साई बाबा दया मनी स्वभाव दया तैसा अनुभव गायती दया करा ऐती तुझे नाव तुझे भाव आरती साई बाबा तुझे नाम गाता हरी भगवती देता आगाधा चरणी मार्ग दाविसिया नाथा दाविसिया नाथा आरती साई बाबा कलियुगी अवतार सगुण साकार अवतीर्ण गावा स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा आनंद गुरुवारी करी प्रभु पद्मावया भव भय निवारी आरती साई बाबा आरती साई बाबा आरती साई बाबा.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, सुराधिक त्यांच्या परावंदिताती, शुक्राधिक लोचन नाथ कीर्ती, अयोगादितीत पदे नर्मोती. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, तुझ्या जपतापाचा रूप काढी, सदा गंगले जीवलोपे विचारी, करी रास किरणा कृष्णनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, तुला मागतो मागणे एक द्यावे, गळा तोडितो देण अत्यंत भावे, भगवे होय निराग आताडी अंता. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. ऐसा ये दिगंबरा अक्षय अवतारा सर्व व्यापक तो सुखितारा अनुसया कुमारा ऐसा ये बाला कोल्हापूर निर्मल निर्मळ निर्मळ दिगंबरा अक्षय अवतारा सर्व व्यापक तो सुखितारा अनुसया कुमारा ऐसा ये निर्मळ दिगंबरा अक्षय अवतारा सर्व व्यापक तो सुखितारा अनुसया कुमारा ऐसा ये बाया परदान कुठे कुमारा दूत करी नहीं आया मूर्खन सुखे काया राज हरि गुण गाया ऐसा ये बाबा दिगंबरा अक्षय अवतारा सर्व व्यापक तो सुखितारा अनुसया कुमारा ऐसा ये योग्य अठावीस विठवली उभा वामन रखमाये शोभे पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पावे दुर्गा. जय देव जय देव तुलसी माला करले उलटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव निंदेच्या भेटी हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पावे झुलला. जय देव जय देव सुवर्णाची कमले वनमाला गळा राई रखमाई राणी सखा ओवाळी तो राधा.
सावला. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे झुलला. जय देव जय देव. उदारच्या कुरवंडा येती, चंद्रभागे मागे सोडून या देती. विद्यापताचा वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा भंडावती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे झुलला. जय देव जय देव. आषाढी कार्तिक भक्त गणेती, ओ साधू संगीती. चंद्रभागे माने स्नान पती, दर्शने रामाचे तय होय मुक्ती. केशवाची नामदेव, माधवाची नामदेव, भागवाची. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे.